नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर हे बघा, आम्ही बागेत आलो होतो आणि गवत पण घेतलं एवढं एक वजं घेऊन झालं आणि खूप गरम होतं असं वाटतं, इतका पाऊस येईल, इतका गरम होतं. थोडं थोडं यायला पण लागलं होतं पण परत बंद झाला. तर आम्ही याच्यामध्ये बघा अंडे बघितले होते. हे बघा किती सुंदर असं खोपं बनवलं आहे आणि अंडे त्याच्यामध्ये जे आपण सोयाबीनीमध्ये बघितले होते तेच अंडे हे लावरीचे का कसेच तरी असं म्हणते त्याला, ते अंडे. आणि तिकडे थोडेसे वेल वगैरे पण घेतले होते, ते घेऊन येते इकडं. सगळं आणलं का? अरे बघा बाग पण आता मस्त टवटवीत झालं आहे. दोन त्याला आता चार पाच दिवस झाले तसं ऊन भारी भेटतंय, त्याच्यामुळं एकदम जोरात झालं. तर पावसाचे पाळेवर पाळे येते, त्यामुळे काही थोडंफार काम करायचं आहे बागेमध्ये, पण ते काही होत नाही. होईल आता हळूहळू, तेच करायचं आहे. तर आज लवकरच आलो होतो आम्ही, दोन एक वाजले असतील, लवकरच घेऊन चाललो आहे गवत. इकडच्या साईडने पाऊस फुटलाय बघा, वातावरण दिसतंय. बांधा ना, द्या इकडे खुरपा, धरू राहिले ना. अरे बघा इतकं वजन मोठं निघालंय की मला मागं बसायला जागाच राहिली नाही. आता मी पायी पायी चालले. तर त्यांना म्हटलं मला त्या घरापर्यंत यावं द्या, इथं दोन्ही साईडनी मक्का आहे बघा, त्याच्यामुळं. पण ते म्हणे आता बसायला जागा नाही तर कसं येणार, तर घरापर्यंत मला पायी पायी जावं लागणार. तर त्यांनासुद्धा गाडी चालवायला प्रॉब्लेम येतोय, पण आता वजन नेवाच लागणार आहे, हळूहळू नेतीलच. यांचं पण इथं घास वगैरे, पण यांचा घास आत्ता टाकलेला आहे त्यामुळे अजून बरं आहे. तर हे बघा आमच्या रस्त्याला नालीला गिन्नी गवत वगैरे बघा कसं लावून दिलं आहे. तर वापर केला आहे याचं नालीचं पाणी वगैरे साचतं, त्याच्यामुळं गिन्नी गवत पण मस्त येऊन जातं आणि काही दुसरं गबळ पण होत नाही आणि गायांचं पण काम होऊन जातं. तर आपले तिथं झाडं वगैरे त्याच्यामुळे काही लावता येत नाही. आपलं सीताफळाचं झाड आहे, पेरूचं झाड आहे, त्याच्यामुळं तिथं नाही जमत लावायला. तर इथून बाकीचं काही सगळं काट्या वगैरे तोडून टाकलं आहे, काटे आहे खूप भरपूर.
हे बघा, गवत घेऊन आलो होतो. पाऊस परत बाहेर थोडासा सुरू झाला आहे आणि यांना गवत टाकलं नाही, कारण की त्यांची रुटीन जी आहे ती परत बिघडायला नको. आज आपण लवकर आणले, उद्या आणणं होतं की नाही, त्याच्यामुळे जे आहे ते रुटीननुसार. तर गाय बघा, गाय पण तिला नाही घेतलं आतमध्ये, याला बाहेर थोडंसं सोडलं होतं, थोडं चक्कर मारून आणलं त्याला, त्याच्यामुळं त्याला तिथं बांधलंय. थोडंसं बारीक बुरबुर सुरू झाली. तर गाडी पण मस्त चकाचक धुवून काढली. परवाच्या दिवशीच धुतली, त्या दिवशी तुम्हाला सांगितलं त्या दिवशीच नाही, त्याच्या दुसऱ्या दिवशी धुतली. हे पण मस्त वाळून गेलं काँग्रेस वगैरे, भारी झालं आता हे. आता याला आहे ना थोडंसं कडक ऊन पडल्यानंतर जाळावं लागणार आहे. आणि याच्यातली ही आपली जी कुट्टी आहे ती पण बाहेर काढून इथं आपल्याला आता सोयाबीन वगैरे भूस भरायचं आहे. तर आता इथे हे शेडनेट जे आहे ते नाही लावायचं आहे, कागद लावायचं आहे. लगेचच नाही लावणार आहे, ज्यावेळेस पावसाळा सुरू होईल त्यावेळेस आपण लावणार आहे. कारण की ते जर आत्ताच जर भरल्या भरल्या जर लावलं, कुट्टी जर भरली आपण त्याच्यामध्ये आणि भूस जर भरून ठेवलं आणि जर लगेच लावलं ना उन्हाने आणि याने खराब होऊन जातं. त्याच्यामुळे पावसाळा सुरू झाला का तेव्हापासून आपण ते लावून देणार आहे, म्हणजे पूर्ण पावसाळा झिजणार पण नाही आणि पाऊस पण लागणार नाही. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील.